कल्याणच्या सिंडिकेट परिसरात धक्कादायक घटना, युवतीची छेडछाड, संतप्त नागरिकांनी रॅपिडो चालकाला मारहाण केली. ही धक्कादायक घटना कल्याण पश्चिमेतील सिंडिकेट परिसरात घडली आहे. प्राथमिक माहितीनुसार एका युवतीने सायंकाळी जिमला जाण्यासाठी रॅपिडो मोटरसायकल बुक केली होती. मात्र चालकाने तिला जिमला न सोडता कल्याण पश्चिमेतील पोलीस लाईनजवळील एका अंधाऱ्या ठिकाणी नेले आणि तिच्याशी छेडछाड करत बलात्काराचा प्रयत्न केला. दरम्यान युवतीने आरडाओरडा करत स्वतःचा बचाव केला. तिचा आवाज ऐकून परिसरातील नागरिक घटनास्थळी जमा झाले. नागरिकांनी चौकशी केल्यानंतर चालकाला पकडून रस्त्यावरच त्याला चोप दिला. घटनेची माहिती मिळताच पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. सध्या तक्रार नोंदवण्याची प्रक्रिया सुरू असून आरोपी विरुद्ध पुढील कारवाई करण्यात येत आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून महिलांच्या सुरक्षिततेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.